Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
आत्ताची एक सर्वात मोठी बातमी पुण्यातून येते आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आलेला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सूत्रधार असल्याचा आरोप झालेला वाल्मिक कराड आज पुण्यात CID समोर शरण आला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड 3 आठवड्यांपासून फरार होता. या प्रकरणात आतापर्यंत 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे, तर 3 आरोपी फरार आहेत, ज्यामध्ये वाल्मिक कराड याचेही नाव होते. वाल्मिक कराड याचा शोध CID कडून घेतला जात होता. आज अखेर पुण्यात वाल्मिक कराड CID समोर शरण आलेला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला अटक करावी आणि त्यांना फाशी द्यावी असं माझं नाव हे राजकीय द्वेषापोटी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे काही उघड होईल, मी जर दोषी असेल, न्यायदेवतांची शिक्षा देईल, ती मी भोगायला तयार असल्याचं वाल्मिक कराड यांनी सांगितलं आहे.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.